Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
करंजी रोड महामार्गावर अपघात.दोन भरधाव वाहने उभ्या पाणी टँकरवर आदळून सात जण जखमी. यवतमाळ जिल्ह्यातील करंजी रोड येथील नागपूर पांढरकवडा महामार्गावर दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रविवार दुपारी एक वाजता प्रयागराजकडे जाणाऱ्या दोन कारचा अपघात होऊन यात सात जण गंभीररित्या जखमी झाल्याची घटना घडली. सविस्तर वृत्त असे की प्रयागराजकडे जाणाऱ्या कर्नाटक बेंगलोरकडील दोन वाहने करंजी महामार्गावर भरधाव वेगाने नागपूरच्या दिशेने जात होती. मात्र अचानकरित्या एका कारचा टायर फुटल्याने भरधाव कारचा वेग अनियंत्रित होऊन करंजी महामार्गावर उभ्या खाली पाणी टँकरवर धाक देत करंजी येथे नागपूर बसची वाट पाहणाऱ्या प्रवाशासहित सात जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. यात गाडी क्रमांक का एक्कावन्न एम एम अठ्ठ्याहत्तर शून्य चार यातील चार जण व नागपूरकडे जाणारे प्रवासी तीन जण असे एकूण सात जण गंभीररित्या जखमी झाले. अपघात घडताच गावातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना तातडीने करंजी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस मदत केंद्राचे कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेत महामार्गावरील खोळंबलेली वाहतूक व्यवस्थित करीत वाहतूक पूर्ववत केली. अपघात एवढा भीषण होता की दोन्ही वाहने विखुरल्या गेली. जर का चारचाकी वाहनांमध्ये एअरबॅग नसत्या तर मोठी जीवितहानी घडली असती. याशिवाय करंजी रोड येथे नागपूर दिशेने जाणाऱ्या राज्य महामंडळ बसेस ह्या सर्व्हिस रोडवरून गेल्या असत्या तर आज उभ्या प्रवाशांवर अपघात ओढवला नसता. अपघाताचा अधिक तपास महामार्ग पोलीस करीत आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.